हरिभक्तपरायण गुरुवर्य श्री अमरनाथ विद्यालय कर्जत, यशवंत शिक्षण संस्थेचे श्री अमरनाथ विद्यालय कर्जत येथील माजी मुख्याध्यापक श्री तात्यासाहेब तुकाराम गायकवाड यांचा दशक्रिया आणि अस्थिविसर्जन कार्यक्रम या ठिकाणी आम्ही संपन्न करून या ठिकाणी बाबांकडे आलेलो आहोत. डॉक्टर बाबांकडे येण्याचं कारण असं आहे की गायकवाड सरांचा आणि बाबांचा अतिशय घनिष्ठ असा प्रकारचा पारमार्थिक संबंध होता. डॉक्टर बाबांचा आमच्या कापरेवाडी आणि परिसरावर अतूट अशा प्रकारचं प्रेम आहे, आमचंही त्यांच्यावर प्रेम आहे. आणि मग आपण आम्ही अशी इच्छा त्यांच्या कुटुंबाने व्यक्त केली की बाबांच्या मनोगताने आणि आदरांजलीने त्यांना श्रद्धांजली व्हावी म्हणून या ठिकाणी आलो. सरांबद्दल सांगायचं असं असं की शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना नुसतं शैक्षणिक कार्य त्यांनी तन्मयतेने केलं नाही, तर अतिशय मनापासून शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, आध्यात्मिक क्षेत्र असो, ह्या सगळ्या बाबतीमध्ये त्यांनी अतिशय मनापासून काम केलं. कापरेवाडीसारख्या अतिशय छोट्या खेड्यामध्ये एकोणीसशे एकोणसत्तर साली ते राहायला आले. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये खेडं असतानासुद्धा कापरेवाडीतील आणि परिसरातील लोकांशी त्यांनी अतिशय सौहार्द अशा प्रकारचं नातेसंबंध प्रस्थापित केले. वाडीकरांनीही त्यांना भरभरून प्रेम दिलं, त्यांनी वाडीकरांवर भरपूर प्रेम केलं. शैक्षणिक क्षेत्रात काम करत असताना त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना घडवलं, अनेक लोकांना अडीअडचणीमध्ये मदत केली. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा वरदहस्त राहिला. आणि त्याबरोबर आपलं कार्य करत असताना जो शरीरी उदासू, फळभोगी निरासू, नित्यता उल्हासू होणे असे असे माऊलींनी एक आदर्श शिक्षकाबद्दल, बाबा मला असं वाटतं, माझं मत आहे, माऊलींनी शिक्षकाबद्दलची एक नकळत अशी व्याख्या केलेली आहे की शिक्षक कसा असावा, आदर्श शिक्षक जो फळभोगी निरासू, नित्यता उल्हासू. म्हणजे नित्य उल्हास कशात असला पाहिजे, तर समाजामध्ये असलेल्या जे पीडित लोक आहेत, अडीअडचणीमध्ये आहेत, त्यांना मदत करणारा. शिक्षण क्षेत्रामध्ये मीही जवळजवळ पस्तीस वर्षे काम केलं. ते शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे विद्यार्थी असतात, अडचणीमध्ये त्यांना मदत जर केली तर त्यांचं पूर्ण आयुष्य उभं राहिलं जातं. असे असंख्य असंख्य विद्यार्थी समाजातील पीडित लोक यांनी उभं केले आणि खऱ्या अर्थाने त्या त्यांच्या स्वतःच्या कार्यामधूनच तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी, या न्यायाने त्यांनी आपलं कार्य ते कर्मयोग जगत राहिले. आणि त्याचं बीज खरं म्हणजे कापरेवाडीसारख्या छोट्याशा गावामध्ये आध्यात्मिक अधिष्ठान निर्माण होण्यासाठी कारणीभूत ठरले. आमचे अशोक महाराज बोंगाणे सर असतील, जे आज आमचे सर्वांचे मार्गदर्शक आहेत, त्यांचे ते मार्गदर्शक होते. आणि गायकवाड सरांच्या ह्या शिकवणीवर वाटचाल करणारे आमच्यासारखे असंख्य विद्यार्थी गावकरी आज पारमार्थिक क्षेत्रातही, शैक्षणिक क्षेत्रात म्हणा, सामाजिक क्षेत्रात त्यांचाच वसा वारसा चालवत आहेत. हे सगळं करत असताना त्यांनी अतिशय संयमी, शांत, समाधानी, आनंदाने ते जीवन जगत राहिले. म्हणून एका कृतार्थ जीवनाची सांगता यथार्थपणे व्हावी आणि ती डॉक्टर बाबांच्या मनोगताने श्रद्धांजली व्हावी अशी त्यांच्या कुटुंबियाबरोबर आमच्यासारख्या त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांची इच्छा असल्या कारणानं आम्ही या ठिकाणी आलो. मी बाबांना अशी विनंती करतो की आपण आपलं मनोगतपर श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करावी.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. या कुंदेंदु तुषार हार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिभिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेचे वंदो श्रीचरण श्री गुरूंचे. जयांचे नि आठवे शब्दसृष्टी अंगवे, सारस्वताघवे जिव्हेशिये. वक्तृत्व गोडपणे अमृता ते पारुखे म्हणे, रस होती ओळंगणे अक्षराशी. तरण अवतरविती निजखुण, आता तडे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जई हृदय गिवसो निठाय, तै एवढे भाग्य होय उन्मेषाशी, ते नमस्कारो नियाता. <clears throat> गुरु संप्रदाय धर्म तेची जयाचे परम, गुरुपरिचर्या नित्यकर्म जयाचे गा. गुरु संप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम, गुरुपरिचर्या नित्यकर्म जयाचे गा. पवित्र सलिला इंद्रायणीचं तटाक आहे. साक्षात संजीवन समाधीस्थ माऊलींचं चरणकमल आहे. चौऱ्याऐंशी सिद्धांचा या ठिकाणी मेळा आहे. भगवान सिद्धेश्वर ह यांचं अनादिकालचं पवित्र असं वास्तव्य या क्षेत्रामध्ये राहिलेलं आहे. ज्या ठिकाणी देव येवनी होती पक्षी असं ज्या क्षेत्राचं वर्णन केलेलं आहे त्या क्षेत्राच्या ठिकाणी आपण ह जे काही एकत्र आलेलो आहोत याचं प्रवृत्तीनिमित्त आहे आमचे पितृतुल्य असणारे वैकुंठवासी तात्या गुरुजी सर. या ठिकाणी गायकवाड सरांचं हे आपण एक शेवटचा निरोप देण्यासाठी आज या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. या अतिशय जड अंतकरणाने या ठिकाणी आपल्याला त्यांच्या या ठिकाणी या विधिनिमित्ताने बोलावं लागत आहे. वास्तविक हे जे व्यक्तिमत्व आहे गुरुवर्य सरांचं ते एक अलौकिक अशा स्वरूपाचं होतं. आताच मी त्यांच्या जीवनाचं वर्णन हे गुरुभक्तीवर माऊलींनी खूप विवेचन केलेलं आहे, पण त्यांच्या दृष्टीनं जर पाहायचं झालं तर ही ओवी समोर येते की <clears throat> जो गुरुकुळे सुकुलीनू, जो गुरुबंधू सौजन्ये सुजनू, जो गुरुसेवा व्यसने सव्यसनू निरंतर, किंवा या ठिकाणी गुरु संप्रदाय तेची जयाचे वर्णाश्रम, गुरु परिचर्या नित्यकर्म जयाचे गा. या ठिकाणी सुभाषितकाराने असं म्हटलेलं आहे की जन्म देणे दैवा हाती, करणी जग हसवी, किंवा संस्कृतमध्ये दैवायत्तम कुले जन्म मदायत्तंतु पौरुषम. जन्म देणं हे दैवाच्या हातात आहे, परंतु पुरुषार्थ करणं हे त्या पुरुषाच्या हातात आहे. त्याचं जर मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमचे गुरुवर्य गायकवाड सर. या ठिकाणी त्यांच्या दृष्टीनं जन्म देणं जसं आपल्या ह्या भारतीय अनादी परंपरेमध्ये मध्ये चोखामेळा, बंका हां ह यांचं जे काही स्थान आहे ते इतकं अपुरं आहे की ज्ञानेश्वर महाराजांनी देखील त्यांचं कौतुक करावं.
ज्या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांनी देखील त्यांच्या संगतीची इच्छा करावी अशा प्रकारचं अलौकिक जीवन ते सातशे वर्षापूर्वी झालं. परंतु अत्यंत प्रतिकूल अशा काळामध्ये जसं प्रवाह आहे त्या प्रवाहामध्ये नदीच्या पुरामध्ये पोहून जाणं सोपं आहे, परंतु आजच्या कालामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नेहमी अवघड आहे. त्याप्रमाणे आजच्या काळामध्ये राजकारण, अध्यात्म, धर्मकारण, शिक्षण व्यवस्था हे सगळंच्या सगळं विस्कळीत असताना ज्यांनी आपल्या जीवनातल्या एकही क्षण किंवा आपल्या आचरणाचा, आपल्या भावनेचा आणि आपल्या बुद्धीचं ज्यांच्यामध्ये कधीही त्याला अनैकांतिकता किंवा संशय किंवा विपरीत वै विपरीतता यांनी ज्याच्या बुद्धीला कधी स्पर्श केला नाही, अशा प्रकारचं अत्यंत उच्च कोटीचं व्यक्तिमत्व की आपण या ठिकाणी केवळ ह्या गुरु संप्रदाय तोची धर्म, केवळ गुरूंनी जे काही आपल्या जीवनामध्ये या भारतीय संस्कृतीमध्ये कोणालाही आपल्या आत्मज्ञानापासून वंचित केलेलं नाही, ह्या पद्धतीला आपण विसरलो. म्हणून आज अनेक लोक या ठिकाणी त्रिविध तापाने होरपळत आहेत किंवा दुःखाने गांजलेले आहेत किंवा विषयांच्या ठिकाणी रंगलेले आहेत आणि परिणामी दुःखाला सामोरे जात आहेत. या सर्वांचं उत्तर जर पाहायचं असेल, या सर्व प्रश्नांचं त्याला उपाय करायचा असेल तर आमच्या पितृतुल्य असणाऱ्या गुरुवर्य गायकवाड सरांचा जे काही आदर्श आहे त्या आदर्शाचं जतन करणं. एका म्हणजे आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्याला जन्म कुठं आला याचं त्यांच्या सहवासात येणाऱ्याला कधी पुन्हा शंका पण येणार नाही. ज्याला आपण म्हणतो की अनादी सनातन परंपरेचं तत्त्व पाळणारे जो काही आपल्या चा चातुर्वर्ण्य आणि चतुराश्रम व्यवस्था आहे, ह्या व्यवस्थेमध्ये आपल्याला हीन अशा प्रकारचा तथाकथित जन्म झाला तरीसुद्धा आपण आपल्या आचाराने इतकं इतकं आपलं जीवन उंचावू शकतो. त्याचं वर्णन योगवासिष्ठात केलेलं आहे की कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन परे ब्रह्मणी लीनम यस्य चेताः. त्यांनी सांगितलं की कुलम पवित्र, त्यांचं संपूर्ण कुळ पवित्र आहे, असं योग वासिष्ठासारख्या वेदांताचा शिखरमणी ग्रंथ त्याच्यात वर्णन करताना मानवी जीवनाची उत्तुंगता, आध्यात्मिक उत्तुंगता खरी कोणती आहे या ठिकाणी तो कोणत्या वर्णाचा आहे, कोणत्या आश्रमाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, यापेक्षा त्यांनी त्याच्या आईची कूस खऱ्या अर्थाने धन्य तेव्हा केलेली आहे, कुलाला पवित्र केलेलं आहे. इतकंच नाही तर ह्या सर्व विश्वाला वंदनीय असा तो महात्मा आहे आणि ते त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांनी सांगितलं कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवतीच तेन, त्या पुरुषांनी संपूर्ण पृथ्वी पावन केली असं त्याचं वर्णन केले. कोण तर अपार संवित सुखसागरेस्मिन परे ब्रह्मणी लीनम यस्य चेतः, आप अनंत असणारा जो आनंद सागर परमात्मा, त्या परमात्म्याच्या ठिकाणी ज्याच्या चित्ताने अखंड बुडी दिलेली आहे असा तो महापुरुष, त्याचं हे वर्णन केलेलं आहे. चोखामेळ्यांना आपण पाहिलेलं नाही, रोहिदास महाराजांना आपण पाहिलेलं नाही, परंतु अत्यंत जवळून पाहण्याचं परमभाग्य ह्या तात्यांचा लीला विग्रह ज्या ठिकाणी झाला या कापरेवाडीला किंवा त्या, त्या कापरेवाडीच्या परिसराला कर्जतमध्ये किंवा संबंधात आलेले जे त्यांच्याजवळ लोहचुंबकासारखे आकर्षिले गेलेले जे कोणी त्यांचे भक्त, त्यांचे अनुयायी, त्यांचे शिष्य, त्यांचे विद्यार्थी किंवा त्यांच्या संगतीत येणारे, ह्या सर्वांना तात्यांनी एकदम अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं की त्यांनी जन देहभावाच्याच अतीत ते स्वतः होते. तात्या त्यावेळेला त्यांचं शांतदांत व्यक्तिमत्व म्हणजे सेवानिवृत्तीनंतर इथल्या समोरच्या मठामध्ये ते यायचे आणि मठामध्ये सात दिवस काकडा पण करायला त्यांना खूप आनंद वाटायचा. आणि त्या का नंतर प्रकृतीचं जसं स्वास्थ्य बिघडलं, जामखेडला गेले, त्याच्यानंतर त्यांचं येणं थांबलं. परंतु त्या काळामध्ये जर त्यांना नुसतं पाहिलं तरी शांतता आणि दांतता कशाला म्हणतात, मनोनिग्रह आणि इंद्रिय निग्रह यांनी संपन्न असणारं शांत आणि दांत ज्याला म्हणतात, मनाची शांतता आणि इंद्रियांचा मनाचा संयम यांनी ठेवून ज्यांनी आपल्या परमात्म्याच्या चिंतनामध्ये आपल्याला सर्वपणे समर्पित केलं. आणि हे करीत असताना केवळ अंतरंग असा परमार्थ तात्यांनी केला एवढंच नाही, तर त्या ठिकाणी आ जे आपल्या सहवासात येणारे आहेत त्याच्यापैकी त्या विद्यार्थ्यांना फक्त त्या मार्गदर्शन करून त्या ठिकाणी शाळेमध्ये त्यांचा चांगल्या प्रकारचा नंबर राहील किंवा त्यांना तो पुढचं भवितव्य सुधारेल एवढंच त्यांचं म उद्दिष्ट नव्हतं. केवळ भौतिक जीवन, तर त्याच्याबरोबर त्याला अध्यात्माचा उपदेश तात्या करत होते. आणि त्यांच्या जीवनामध्ये जे जे लोक आले ते जवळजवळ सगळेच आध्यात्मिक आहे. आता सरांनी सांगितलं ना, ते त्यांचं स्वतःचं व्यक्तिमत्व. आमचे परम बंधुवर्य बोंगाणे सर, ज्यांचं जीवन आता जर पाहायला गेलं तुम्ही, आता सध्या ते मरणासन्न आहेत किंवा मृत्यूला सारखी टक्कर देत आहेत. आणि अशा काळातही जीवनमुक्त पुरुष पाहायचा झाला तर कोणी त्यांचं जीवन पाहावं. जीवनमुक्त पुरुष कसा असतो, प्रारब्ध भोगताना देखील प्रारब्ध भोगातही तो कसा समचित्तात राहू शकतो, गीतेमध्ये केलेलं वर्णन त्या हा त्यांचं नाव पण अशोक आहे. तर त्या अशोक सरांचं जे जीवन आहे त्यांचं संपूर्ण जीवन म्हणजे मूर्तिमान सरांचं प्रतीक आहे किंवा सरांनी घडवलेलं ते जीवन आहे. आणि असे एकच नाही, आणि कोणी शिक्षक किंवा दुसऱ्या क्षेत्रात आहे त्या गावात परक्या ठिकाणाहून येऊन ह्या शिक्षक या निमित्ताने आले, परंतु त्यांनी सगळ्यांच्या हृदयामध्ये असं स्थान केलं की कोणती गोष्ट आज त्यांचे चिरंजीव आहेत त्याच गावामध्ये, तर त्या गावामध्ये कोणताही, त्या गावाचं नाव कापरेवाडी आहे ना, तर आपल्या संप्रदायात जेवढे जेवढे महान महापुरुष आहेत जवळजवळ सगळे त्या गावाला आनंदाने जातात. अशी जी स्थिती आहे ही केवळ त्या गुरुवर्य सरांच्यामुळं आहे आणि त्यांना असे अनेक लोक घडवलेले आहेत. आणि ह्या अशा महापुरुषांचं हे प सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या या ठिकाणी बोलता येत नाहीत. अशा प्रकारचं सध्याची राजकीय स्थिती किंवा हे कायदा या रीतीनं जर पाहिलं तर ह्या सगळ्यांच्या बंधनातून खरं जे शाश्वत मूल्य रक्षण करणारं अध्यात्माचं जीवन आहे ते किती श्रेष्ठ असतं याचं म्हणजे शब्दाने वर्णन करता येणार नाही. अशा प्रकारचं ह्या गुरुवर्य सरांचं जीवन होतं की त्या ठिकाणी आपल्या मुलाला कुठं पाठावं इतकं नाही तर परदेशात जावं की न जावं याचा सल्ला सर जे म्हणतील ते करू, आम्ही कोणत्या कोर्सला जावं हे सरांना विचारावं. इतकंच नाही तर त्या ठिकाणी अनेक लोकांची लग्न वगैरे आणली तर त्या लग्न त्यांनी स्वतः करून दिलेले, किंवा त्या लग्नामध्ये कोणाला काही कमी असेल भांडे कपडे तर ते आपल्या यथाशक्ती पुरवण्याचा प्रयत्न करायचा. अशा प्रकाराने त्यांचं ज्याला आपण जो सामाजिक जीवन धन्य आहे ते एक शिक्षण तज्ज्ञ होते म्हणूनही धन्य आहे. म्हणून या ठिकाणी कुलम पवित्रम जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन अपार संवित सुखसागरेस्मिन परे ब्रह्मणी लीनम यस्य चेतः. त्या, त्या ठिकाणी वैष्णव चांभार धन्य त्याची माता असं तुकोबारायांनी वर्णन केलेलं आहे. तर अशा प्रकारचं जे वर्णन केलं या ठिकाणी ह्या वर्णाश्रमाची जी मर्यादा आहे, खरे वर्णाश्रम काय तर गुरुभक्ताच्या दृष्टीनं त्यांनी सांगितलं गुरु संप्रदाय धर्म तेची जयाचे वर्णाश्रम. गुरु संप्रदायाप्रमाणे आलेला जो धर्म आहे की या ठिकाणी गुरु संप्रदाय सांगतो मनुष्याच्या जीवनामध्ये आपल्या वाट्याला आलेलं जे कर्म आहे स्वे स्वे कर्मण्याभिरता संसिद्धिम लभते नरहा. आपल्याला वाट्याला आलेलं जे कर्म आहे ते सरांनी शेवटपर्यंत ते कर्म यथार्थ रीतीनं या ठिकाणी आचरण केलेलं आहे. तसंच दुसरं वेदाने सांगितलेलं कर्मकांडाबरोबर उपासनाकांड सांगितलेलं आहे की ज्याच्यामध्ये हे नुसतं कर्म शुष्क करून चालणार नाही, प्रेमपूर्ण अशी ज्याने हे विश्व निर्माण केलं, ज्या विश्वाचा सांभाळ करतो आणि ती सर्व विश्वाला आपल्या उदरात सामावून घेतो असा असणारा जो परमात्मा जेणे हे विश्व निर्मिले, महर्षी देवा ते संस्थापिले, एकवीस स्वर्गाते धरिले, सत्ता मात्रे आपुलिया तो हा विठोबा निधान. अशा प्रकारच्या पांडुरंगाची भक्ती हा त्यांच्या जीवनाचा स्थायी भाव होता. वेदाचं कर्मकांडाबरोबर उपासनाकांडाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे गुरुवर्य गायकवाड सर. आणि तत्त्वज्ञानामध्ये तर ही गोष्ट करायची असेल ना लोकांना ज्या वेळेला आदर्श दाखवायचा असतो त्यावेळेला समाजामध्ये अनेक प्रकारच्या विकृत अशा प्रकारच्या जी परिस्थिती, व्यक्ती, पदार्थ त्यामुळं अनेक प्रतिबंध येतात. तेव्हा हे सर्व करण्यासाठी आदर्श पुरुष जो आहे तो आत्मज्ञ लागतो, आत्मज्ञानी. हां, आणि तात्या सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की ह्या देह जो आहे हा पंचमहाभूताचा हा देह मी नाही, या देहामध्ये वास करणारं मन किंवा बुद्धी हे तत्त्वसुद्धा मी नाही, सच्चिदानंद आत्मरूप मी आहे. अशा प्रकारचं तात्यांनी या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये हे आत्मज्ञान संपादन केलं होतं. आमचे गुरुवर्य वैकुंठवासी आपले गावडे महाराज, ते गावडे महाराज म्हणायचे की आम्ही जरी हे बोलत असलो, आम्हाला आम्ही कीर्तन करत असलो तरीसुद्धा आम्हाला माणसं घडवता येत नाही, माणसं घडवण्याचा कारखाना म्हणजे गायकवाड सर असं ते म्हणायचे. आणि आमच्या अनेक कीर्तनकारांनी त्यांच्या पायाजवळ बसून धडा घेतला पाहिजे असं म्हणायचे. इतके हे उच्च फारच ह्या काळात तरी या शतकामधला एक महापुरुष अशा प्रकारचं गायकवाड सरांचं जीवन होतं. आणि आज त्यांच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. आता या ठिकाणी सर जरी गेलेले असले तरीसुद्धा ते स्मृतिरूपाने जर आपण त्यांचं स्मरण, त्यांच्या आदर्शाचं जतन करायचं ठेवलं ठरवलं तर हीच खरी त्यांना श्रद्धांजली आहे किंवा हीच खरी त्यांची सेवा आहे. शरीराने गेले तरी ते आपल्यातून गेले नाही, आपल्यावर त्यांची कृपा कृपेचा वर्षाव हा कायम होत राहील. परंतु असं आहे की आपण जे पाठीमागं राहिलेलो आहोत त्यांनी जसं लोह चुंबक आहे, लोखंडाच्या कणाला आकर्षण करण्याचं त्याचं स्वभाव आहे, परंतु आपण त्या चुंबकीय क्षेत्रात गेलो पाहिजे. तसे आपल्या जीवनामध्ये आपणा सर्वांना ज्या ज्या काही जे जे काही प्रतिबंध येतील त्या प्रतिबंध निवृत्तीच्या वेळेला आणि आपल्याला जे काही रम्य समाधान किंवा परमाशांती आपल्या जीवनात त्यांनी जशी मिळवली तशी मिळायची झाली तर केवळ आपण तात्यांचं स्मरण केलं तरी आपल्याला ब आपले बुद्धिबल मनोबल वाढेल अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे. ज्यांनी त्यांच्या कुटुंबामध्ये जन्म घेतला, आमचे बंधुवर्य असणारे प्रशांत भाऊ किंवा प्रवीण भाऊ यांच्या किंवा ह्या आमच्या असणाऱ्या दोन भगिनी ह्या स तीन ह्या यांना जे काही त्यांचा सहवास मिळाला त्यांनी तोच सहवास सर्वांना त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने ते आपले पितृतुल्य आहेत. स सगळ्यात ते जसं आत्मा आपल्या वेदामध्ये सांगितलं, आत्मा वै पुत्रनामाशी, वडील मुलाला सांगतात की तू पुत्र नावाचा माझा आत्माच आहे. तसं केवळ त्यांची मर्यादा ह्या कुटुंबात नव्हती तर वसुधैव कुटुंबकम, सगळी पृथ्वी हे आपलं कुटुंब आहे अशा प्रकारचं विशाल व्यक्तिमत्व किंवा त्या व्यक्तिमत्वाचा विकास होता. म्हणून आपण आपल्याला अशा प्रकारचे आपण माऊलींच्या चरणी प्रार्थना करू की त्यांचं कृपाछत्र त्यांचं आमच्यावर नित्य राहो आणि त्यासाठी लागणारं जे मनोबल, आत्मबल, बुद्धिबल शारीरबल आम्हाला सर्वांना मिळावं आणि त्यांची सेवा म्हणजे काय आहे की त्यांनी केलेल्या उपदेशाचं पालन आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत व्हावं आणि ते जसे संत गेले जया ठाया देवराया पाववी, त्याप्रमाणे आपणसुद्धा आपल्याला त्यांच्या आदर्शाचं जतन करण्यासाठी ज्ञानोबारायांनी हे बुद्धिबल, आत्मबल, शारीरबल आणि मनोबल आपल्याला द्यावं अशी आपण या ठिकाणी प्रार्थना करू. आज या ठिकाणी आमच्या तात्यांनी जे जीवन केलं त्याच्यात जर त्यां आमच्या मातोश्री कुसुमताई यांनी पत्नीत्व त्यांचं जे निभावलेलं आहे की त्यामुळं ते हे कार्य करू शकले आणि मुलंसुद्धा चांगल्या प्रकाराने सुशिक्षित असूनसुद्धा तात्यांनी केलेल्या समाजकार्यामध्ये त्यांना प्रतिबंध तर केला नाहीत, उलट आणखी त्यांच्या पुढं त्या त्यांना संमती देऊन स्वतःही त्याच्यामध्ये भाग घेतला अंतिम श्वासापर्यंत. आणि त्या ठिकाणी त्यांच्या असणाऱ्या ज्या मुली आहेत की या आमच्या रंजनाताई कांबळे, शोभनाताई चव्हाण आणि प्रमोदिनी शिंदे ह्या ज्या काही कन्यारत्न आहेत तर ही पुत्र आणि कन्यारत्न खऱ्या अर्थाने पुत्र आणि कन्या या नावाला ते शोभेसं असं सर्वांचं जीवन आहे. याचा अर्थच असा आहे की या ठिकाणी पुत्र या शब्दार्थ पुन्हा नरकात त्रायते इति पुत्रः, जो आपल्या वडिलांची सुद्धा अधोगतीपासून नरके नारकी योनीपासून सुटका करतो त्याला पुत्र म्हणतात. त्यांच्या जीवनात तर ही स्थिती नाहीच आहे, फक्त आपल्या सद्गतीसाठी त्यांचं सहाय्य पाहिजे. तसं कन्या शब्दाचा अर्थ आहे कम नयती ती कन्या, जी आपल्याला आपल्या सर्व परिवाराला सुखाला प्राप्त करून देते ती कन्या. अशाच प्रकारचं हे आदर्श जीवन या ठिकाणी त्याला झाकलेली रत्न आहेत, हे पाचीही हे झाकलेली रत्न आहेत. अशा प्रकारचे हे उकिरड्यात सापडलेले हिरे आहेत आणि त्यामुळं त्यांच्यासाठी सुद्धा आपण पुन्हा प्रार्थना करू. सर्वेत्र सुखिना संतु, सर्वे संतु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कोणे काळी, ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकाशी, नामा म्हणे तया असावे कल्याण, ज्यामुखी निधान पांडुरंग. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषो निमज द्यावे पसाय दान हे.
तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो.
जे खांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, यांचे तिमिर जावो.
भूतां परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणिजात.
विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणिजात.
वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांजन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्वसुखी पूर्ण हो निती लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेषी लोकिये द्रष्टा दृष्ट विजय हो आवेजी. एत म्हणे श्री विश्वेश्वराओ हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
पुंडलिक
वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम ईश्वर महाराज की जय.
श्री ज्ञानेश्वर गोपाल
कृष्ण भगवान की जय.
बोलायचं बोलता.